ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्युत मोटारीचा शॉक लागल्याने इचलकरंजीत महिलेचा मृत्यू. सोडगे मळा परिसरातील घटना. इचलकरंजी येथील सोडगे मळा परिसरात पाणी भरत असताना विद्युत मोटर बंद करताना विजेचा धक्का बसून महिलेचा मृत्यू झाला. बेबीजान साहेबलाल नदाफ वय 39 असं मृत महिलेचं नाव आहे. ही घटना शनिवारी सकाळी घडली.
याबाबत घटनास्थळ व पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कोल्हापूर रोडवरील डॉक्टर लांडे हॉस्पिटलच्या मागे बेबीजान नदाफ या कुटुंबियांसमवेत राहत आहेत. शनिवारी सकाळी नळाला पाणी आल्याने त्या पाणी भरत होत्या. पाण्यासाठी त्यांनी विद्युत मोटार जोडली होती. पाणी भरून झाल्यानंतर बेबीजान या विद्युत मोटार बंद करत असताना त्यांना जोराचा विजेचा धक्का बसला. या धक्क्याने त्या उडून जमिनीवर पडल्या. नातेवाईकांनी त्यांना तातडीनं उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यांच्या मृत्यूच्या घटनेने नदाफ कुटुंबियात शोककळा पसरली आहे. नातेवाईकांनी रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. बेबीजान नदाफ यांच्या पश्चात पती, दोन मुले, सासू असा परिवार आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.